P H D P H D degrees म्हणजे संशोधन. सैनिक समाज पार्टीने या विषयात पी एच डी मिळवलेली आहे. ती अशी की आजपर्यंत ज्या संघटना चालू होत्या, पक्ष चालू होतं, हे चालू ते चालू, लोकांना जमा करणं, भाषण करणं, आंदोलन करणं, प्रकाश झोतात येणं, टी व्ही मीडियावर जाणं, पेपरला बातम्या, ह्या सर्वांच्या पुढे जाऊन सैनिक समाज पार्टीला शोध लागला आहे की सैनिक समाज पार्टी कशी चालवायची. सैनिक समाज पार्टीचं संघटन how to make strong, stronger than any other party. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने या विषयात पी एच डी मिळवलेली आहे, पण ती आम्ही मुरब्बी राजकारणी असल्यामुळे डिस्क्लोज करत नाही. कारण मला अनेक लोकांचा सल्ला येतो, अशी पार्टी चालत नसते, तशी पार्टी चालत नसते, अशी केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, कर्ज पैसे खर्च केला पाहिजे, मग लोकात गेलं पाहिजे. आम्ही याच्या पुढे गेलो आहोत. आमचा विषय is different आहे. सैनिक समाज पार्टी स्ट्रॉंग आहे, दमदार पाऊल टाकून आहे आणि सैनिक समाज पार्टीला जो नेसेसरी व्ह्यू आहे, आयडिओलॉजी आहे, ती आपण समाजापुढे मांडलेली आहे. आणि कशी पी एच डी विषय एक्सप्लेन करणार नाहीत, कारण आम्ही मुरब्बी राजकारणी आहोत, धैर्यवान राजकारणी आहोत, निर्भीड राजकारणी आहोत. त्यामुळे आमचं संघटन एवढं स्ट्रॉंग आणि एवढं देश पातळीवर पोहोचलं आहे की त्याच्याकडे लोक टक लावून पाहतात. हे एवढं संघटन मजबूत झालं कसं, झा एवढी पार्टी संपूर्ण देशामध्ये फैलावली कशी, तर याच्या जो की आहे ती आम्हाला सापडलेली आहे. ती आम इतर पक्षाला माहीत होऊ नये म्हणून तीच रिझर्व ठेवलेला आहे. ती तुम्हाला आम्ही डिस्क्लोज करणार नाही, पण समाजाला माहीत आहे. इनडायरेक्टली समाज संघटित झाला आहे, सैनिक समाज पार्टीला जोडला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं जे संघटन आहे ते एवढं स्ट्रॉंग झालं आहे, देश पातळीवर गेलं आहे आणि महाराष्ट्र तर व्यापूनच गेला आहे. त्याचा प्रत्यय लोकांना येणार आहे, विरोधकांना येणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा सैनिक समाज पार्टीचे दोनशे आमदार निवडून जातील आणि सैनिक समाज पार्टीचं सरकार येईल, त्यावेळेला या लोकांना माहीत होईल. एकच आम्हाला मिळालेली पी एच डी म्हणजे गनिमी कावा, तो आम्ही समाजाला समजला आहे, पण विरोधकाला समजू दिला नाही. That is our tactics. म्हणून ही पी एच डी सर्व समाजाने ॲक्सेप्ट केलेली आहे आणि सैनिक समाज पार्टीचं संघटन मजबूत दिवसेंदिवस होत गेलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.